तुझं नाव सांग ना पहिल्यांदा, त्यांचं घेतो.
पुढे आहे का?
सांगोला बाजारामध्ये जनावरांसाठी लागणाऱ्या वस्तू, व्यसन, कासरा, कंडा, मोरकी, पायात घालायचे तोडे, शंख, गळ्यात घालायचा बिबा, बवरकडी, लोखंडी खुट्ट्या, वेगवेगळ्या कलरचे कासरे, गळ्यात घालायचे कंडे मिळतात. कुठले कुठले बाजारमध्ये असतंय आठवड्याच्या?
सोमवार वालवड,
हां, रविवारी सांगोला, हां, हां, हां,
रविवार सांगोला, बुधवार वैराग, गुरुवार कुर्डवाडी, शुक्रवार नसतो आणि रविवार शनिवारी मोडणी.
शनिवारी मोडणी. मग यात्रेवर पण जाता?
हा यात्रा
यात्रा चालू झाल्या. दर सांगता का थोडं कसं कसं आहे?
मोरकी 50 रुपये, 60 रुपये सांगायचे, 50 रुपये.
मोरकी 50 रुपये. हे कंडे पाठीमागचे? हां,
ते कंडे 60 सांगायचे, 50 नाही द्यायचे.
हां,
70-80 रुपये देऊन टाकायचे.
हे घुंगराचे
हे 125 सांगायचे, 100 रुपयापर्यंत देऊन टाकायचे.
100 रुपयापर्यंत देऊन टाकायचे. आणि हे कासरे कसे आहेत किलो?
300 रुपये किलो.
हे 300 रुपये किलो. हे खुट्टी, लोखंडी खुट्टी 60 रुपये.
60 रुपये.
हे बवरकडी
घेईल तसे आहे.
कसे आहेत मोठ्या बवरकड्या?
40 रुपये, 30 रुपये आहे.
40 रुपये, 30 रुपये, 40 रुपये. आणि हे शंख आणि बिबे
60 रुपये.
60 रुपयाला एक शंख किंवा बिबा. आणि व्यसन आणि कंडा कितीला आहे?
नंबरवर असते 10, 8, 9, 6.
किती रुपयापासून किती रुपयापर्यंत व्यसन आहे?
10 रुपयापासून 50 रुपये.
50 रुपयापर्यंत व्यसन. यांची घेऊ का? नाव सांगा तुमचं.
सहदेव खंडाळे,
गाव?
आरण,
आरण, तालुका, जिल्हा सोलापूर.
माढा,
मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा की.
97 66 38
97 66 38 11 32.
11 32.
आठवड्याभर प्रत्येक बाजारात असतंय?
रोज रोज गुराच्या बाजारात.
रोज गुराच्या यात्रेवर पण असतंय?
हो, यात्रेवर पण असतो.
हे ज्यांना घ्यायचे असतील, कातडी बेल्ट, गुलाल. ह्या खिळा आहेत का ह्या? लोखंडी खिळा कितीला जोड? लोखंडी खेळांची जोड कितीला? 250 रुपयाला जोड आहे. दृष्टमणी 60 रुपयाला.
500 रुपये जोडी.
500 रुपये जोडी.